उमेदवारांना का देतो लक्षात ठेवा, तर सन्माननीय मुख्यमंत्री येत आहेत, साधी सुधी व्यक्ती नाही आहेत. या मुख्यमंत्र्यांच्या येण्यानं बदलापूरमध्ये आपले 25% मतं ही वाढणार आहेत, 25% प्रत्येक उमेदवाराची. हे लक्षात ठेवा तुम्ही, समजलं का? अतिशय गांभीर्याने मुख्यमंत्री येण्याने बदलापूरची 25% आपल्या पाड्यात अधिक वाढणार आहेत, काही गोष्टी त्या ठिकाणी होणार आहेत. आणि सर्वसामान्य नागरिक असतो ना, त्याला विकासाचा दृष्टिकोन असतो, तो म्हणतो की मला मुख्यमंत्री माझा काय बोलतोय याकडे त्याचं लक्ष असतो आणि त्याच्यानुसार तो मतदान करत असतो. त्याच्यामुळे बाळा राऊत आणि अश्विनी धारवे यांनी आपली सगळी ताकद लावून तुमच्या वार्डातच हे मतदान सभा आहे, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यात जास्त ताकद लावावी, नंबर 1. दुसरं की त्याच्या बाजूला आहेत शैलेश वडनेरे, या ठिकाणी विद्युत सावे सुद्धा आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून विद्युत एकदा उभं राहून सगळ्यांना जरा विद्युत सावे हे आपले एक शिवसेनेतून आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत, खंदे कार्यकर्ते, शांत आणि संयमी स्वभावाचे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत आणि निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला न्याय द्यावा लागेल तुम्हाला आणि देणार आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. रवी जाधव सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. रवी जाधव, सुधीर भोसले, आपल्यावरती मोठी जबाबदारी आहे, ही जबाबदारी आपल्याला पेलायची आहे. दुसरं की भोईर आपला 19 नंबर प्रभाग ना तुझा, हा योगेश भोईर, योगेश भोईर मुख्यमंत्री येणारे तुझ्या 19 प्रभागाला प्रचंड फायदा होणार आहे आणि आता तुझा रिपोर्ट चांगल्या पद्धतीने चाललाय, तो पॉझिटिव्ह रोज चाललेला आहे. आपल्याला तिथे तुझी लढाई ही काटेकी टक्कर आहे, त्याच्यामुळे तुला जास्तीत जास्त लोक मुख्यमंत्री येत आहेत त्याचा निरोप तुझ्या वार्डात द्यायचा आहे. कारण हा शिरगाव पट्टा आहे ना, प्रफुल्ल मोरे, प्रफुल्ल मोरे आपली सगळी ताकद पूर्णपणे जास्तीत जास्त माणसं, फक्त एवढंच उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना सांगेल की मुख्यमंत्र्यांची सभा आहे म्हणून बाळा राऊत माणसं आणणार आपण कशाला आणायला पाहिजेत, किंवा पप्पू मोर्या माणसं आणणार तर मी कशाला आणायला पाहिजे. असं पहिल्या दिवशी रॅलीमध्ये झालं आपलं, की जी मोठी रॅली काढली त्या रॅलीमध्ये काही आपली माणसं पूर्वेलाच राहिली. आपली अपेक्षा होती की सगळ्यांनी एका ठिकाणी येऊन ती रॅली करायची होती, पण आपली रॅली ही आपल्या विरोधी पक्षाच्या 10 पटीने जास्त झाली, कारण आपले कार्यकर्ते तेवढे उतरले होते रस्त्यावरती, माणसं उतरली होती. हरकत नाही, परंतु असा प्रकार आता पुन्हा नको व्हायला मुख्यमंत्र्यांच्या सभेला, की प्रत्येकाने आपापल्या वार्डातल्या ज्या काही संध्याकाळी रॅली काढता तुम्ही, त्या त्या दिवशी सकाळी रॅली काढा. सकाळी ती माणसं कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते संध्याकाळी बोलवायची आवश्यकता नाही. त्यांना सांगा की बाबा 27 तारखेला आपल्याला सकाळी यायचंय, सकाळी 9 वाजता यायचंय. संध्याकाळचं वाटलं तर तुम्ही ब्रेक घ्या, चालेल आम्हाला. संध्याकाळी केला तर हरकतच नाही. पण जे काही तुम्ही प्रत्येक जण 400-500 400-500 कार्यकर्ते घेऊन फिरतात ताफ्याने, तो आज खूप प्रचंड प्रमाणामध्ये वातावरण भारतीय जनता पार्टीच्या बाजूला आहे. काल रुचिता बर्वेताई यांची टीम आमच्या ह्या गावगोडे वगैरे सगळे यांनी वडवली अंबरनाथ श्रीकांत चिमोटेच्या आमच्या ताई श्रेया चिमोटे 450 महिला घेऊन वडवली अंबरनाथ मध्ये सुरू केलं होतं प्रचार. आणि संपूर्ण फातिमा हायस्कूल, शांतीनगर, तो संपूर्ण प्रभागात जिथे कधी आपण प्रचार करत नव्हतो तिथे धूमधडाक्यात प्रचार केला. आणि ज्यावेळेस वडवली गावामध्ये जायची वेळ आली त्यावेळेस वडवली गावाचे कार्यकर्ते आले आणि त्यांची सभा होती, ते म्हणाले आमच्या गावात तुम्ही येऊ नका. परत तिथे त्यांची दादागिरी सुरू झाली. तरी पण पहिल्यांदाच असं आहे की प्रभाकर पाटील आणि आमच्या रुचिता आणि त्यांच्या कार्यकर्ते यांनी वडवलीच्या 1 नंबर प्रभागामध्ये सगळ्यात जास्त काल प्रचार केला, 450 महिलांनी. आणि हीच ताकद प्रत्येक घरामध्ये गेल्यानंतर त्यांना रिस्पॉन्स मिळत होता की ही 25 वर्षाची दादागिरी, 25 वर्षाची दादागिरी खोडून काढायची, हा तिथे प्रचार सुरू होता आणि चांगला रिस्पॉन्स मिळत होता. दुसरा विषय, सूरज मुठे, रमेश सोळशे, यानंतर वैभव मुठे, राजेश शर्मा यांनी सुद्धा आपापल्या प्रभागामध्ये कंपल्सरी उद्या रॅली काढायची. मंगेश आळेकर, शैलेश वडनरे, तुम्ही संध्याकाळी जी रॅली करता ती 27ला सकाळी प्रत्येकाने आपापला डीटीपी घेऊन आपल्या आपल्या वार्डामध्ये आपल्या दोन्ही उमेदवारांचा आणि नगराध्यक्षाचा उमेदवाराचा डीटीपी बनवून आपल्या प्रभागामध्ये आजच या मुख्यमंत्र्यांच्या सभेचा जाहीर प्रसार करायचा आहे. आपल्याकडे आज आणि उद्या दोनच दिवस आहेत, त्याच्यामुळे आता ही मीटिंग संपल्या संपल्या तो डीटीपी तयार करून तातडीने हा डीटीपी आपल्या प्रत्येक घरामध्ये जाईल, प्रत्येक वार्डातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाईल, फेसबुकला जाईल, ट्विटरला जाईल, इंस्टाग्रामला जाईल. असं सगळ्यांनी काटेकोर प्रयत्न करा. यापुढे गेल्यानंतर राजन धुळे आणि माणकिवलीच्या आपल्या जाधव मॅडम आले या ठिकाणी महिला अध्यक्ष. आपली जबाबदारी आहे, आपल्यावरती पहिलंच काम पक्ष टाकतोय की माणकिवली, खरवई आणि जुवेली मधून प्रचंड प्रमाणामध्ये महिला आणि पुरुष कार्यकर्ते आले पाहिजेत. महेश जाधव आणि आपण तसेच तिथे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते एकत्र करून महिलांची टीम बनवून संपूर्ण वार्डातून, प्रभागामधून सगळ्यात जास्त महिला तुमच्या आल्या पाहिजेत, कारण तुम्हाला तो प्रभाग तिथला जवळ आहे जिथे जे छत्रपती शिवाजी गार्डन आहे ते. तिसरं या ठिकाणी आलो वडनेरे साहेब आणि मंगेश आळेकर, आपल्याला पण ताकद लावून काम करायचंय. याच्या पुढे आल्यानंतर इकडे संभाजीराव शिंदे आणि रतीताई पाटकर, माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही तुमची स्वतंत्र रॅली काढा. प्रत्येकाने उद्या सकाळी जी स्वतंत्र रॅली काढाल ना, त्याचा एक व्हिडिओ पोस्ट करायचा आहे. माझ्या तोंडात ते 26च राहिले. 27 तारखेला सकाळी 10 वाजता, गुरुवार दिनांक 27 सकाळी 10 वाजता संभाजीराव शिंदे आणि रतीताई पाटकर आपण आपली ताकद उद्या दाखवून आपल्या प्रभागातून उगले असतील, आमचे धारवाडकर असतील, तुमचे गोडबोले असतील, राऊत असतील, आपला राजपूत असतील, या सगळ्यांनी स्वतंत्र ताकद आपली दाखवायची. कारण एक लक्षात ठेवा, एकामेकावरती डिपेंड राहू नका. माझी नाही माणसाला ती याची आहेतच, बाळा राऊत तिथे आहेतच, हे होण्याची शक्यता आहे. म्हणून मी सातत्याने का बोलतो की आम्हाला पूर्वेकडून अपेक्षा आहे, पश्चिमेची तर आमची माणसं येणारच सगळीच्या सगळी. जी ताकद आम्ही पश्चिमेकडून लावायची ती लावणार आहोत, कारण पश्चिमेकडून आम्हाला त्या शिवाजी गार्डनला नेण्याला जवळजवळ 4 किलोमीटर चालावं लागणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला जेवढी माणसं नेता येतील तेवढी आम्ही 100% गाडी घोड्यांनी नेणार आहोत. परंतु हे जवळचे प्रभाग आहेत, त्यांनी 4 पटीने ताकद लावायची आहे. 4 पटीने ताकद लावून त्या ठिकाणी तुम्हाला माणसं जमा करायची आहेत. पुढे आल्यानंतर उर्मिला शिंदे आणि मारुती पाटील यांनी सुद्धा आपल्या प्रभागामध्ये रॅली काढून, छोटेखानी रॅली काढून त्या ठिकाणी आपल्या सर्व रॅलीमधल्या महिलांना पाण्याची व्यवस्था आणि नाश्त्याची व्यवस्था करा. कारण सभेच्या ठिकाणी कुठेही नाश्ता किंवा पाण्याची व्यवस्था आम्ही फार तर करू, कारण तिथे जो खर्च आहे तो आपल्याला निवडणूक आयोगाला द्यावा लागतो. त्याच्यामुळे आपण नाश्ता वगैरे ठेवू शकणार नाहीये. जो नाश्ता करायचा आहे तो नाश्ता आपण आपल्या प्रभागातील रॅली जेव्हा निघेल त्या रॅलीमध्येच द्यायचा आहे. कारण समजा मुख्यमंत्री समजा 10 चे 11 वाजतील तर एक तास समजा उशिरा धरले तरी पण आपले जे काही महिला आहेत त्या महिला शेवटपर्यंत राहिल्या पाहिजेत. आणि तुम्हाला एक अतिशय महत्वाची सूचना आहे, ती म्हणजे की ज्या महिला आपण, जे कार्यकर्ते आपण बरोबर आणणार आहोत त्यांना एकच सांगायचं की मुख्यमंत्र्यांची सभा संपेपर्यंत, शेवटचा समारोप होईपर्यंत जागेवरून एकही महिला, एकही पुरुष उठला नाही पाहिजे, अशा प्रकारची कमिटमेंट करूनच तुम्ही घेऊन या माणसं. आणि आता काय होतं की सुरुवातीला 5 भाषणं होतात आणि मुख्यमंत्र्यांच्या भाषणाच्या टायमाला गर्दी आपोआप आपोआप छोटी छोटी कमी होत जाते. त्याच्यामुळं आणणाऱ्या कार्यकर्त्यांना सूचना द्या. महिला आघाडीच्या दोन्ही महिला आघाडीला, तुला सुद्धा आणि तुला सुद्धा, दोघांना सूचना आहे की थोडीशी आपण कार्यकर्त्यांना सूचना द्या की बाबा मुख्यमंत्र्यांची सभा संपेपर्यंत आपल्याला यायचं नाहीये. भले तुम्हाला संध्याकाळची सुट्टी भेटायची तर संध्याकाळची कार्यकर्त्यांना सुट्टी द्या तुम्ही, कारण ही सभा यशस्वी होणं फार गरजेचं आहे. या सभेवरती आपला नगराध्यक्षाचा उमेदवार आणि आपली भारतीय जनता पार्टीची सत्ता ही बदलापूर शहरामध्ये येणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. त्याकरता कुठेही हलगर्जीपणा करू नका, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. आणि बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आपापल्या प्रभागातील जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांशी तुम्ही कोऑर्डिनेशन करा. मला माहिती आहे की कार्यकर्त्यांच्या अंतर्गत थोडी फार दुष्पत्ती असते, परंतु आज वातावरण बदलापूर शहरामध्ये आपला नगराध्यक्ष निवडून येण्याकरता पोषक होत चाललेलं आहे आणि झालेलं सुद्धा आहे. त्यामुळं आता आपल्याला इथून आपला आलेख हा चढता राहिला पाहिजे प्रत्येक उमेदवाराला. मी तुम्हाला अतिशय महत्वाची अजून एक सूचना देतो की तिन्ही उमेदवारांचा, नगराध्यक्षाचा आणि दोन नगरसेवकांचा उमेदवारांचा प्रचार सारखा का करा की एकच पेटी आपल्याला सर्वांना आहे मताची, एकच ईव्हीएम मशीन आहे. ही परत आजची नवीन सूचना आहे. त्याच्यामुळे सर्वात पहिले वरती निळ्या रंगाचा कागद असणार आहे, त्याच्यावरती पहिले नगराध्यक्षाचे उमेदवार असणार आहेत. त्यानंतर एक स्लॉट खाली ठेवणार आहेत, त्याच्या खाली पिंक कलरचा गुलाबी रंगाचा कागद असणार आहे, त्याच्यावरती अ गटातील नगरसेवक उमेदवार असतील, त्यांचा तो गट असणार आहे. आणि त्याच्या खाली परत एक स्लॉट सोडून खाली पिवळ्या रंगाचा कागद असणार आहे, त्याच्यावरती नगरसेवक ब गटातील उमेदवार असणार आहेत. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीची सुरुवात ही वरच्या नगराध्यक्षाच्या कमळावरती बटन दाबून होणार आहे. त्याच्यामुळे नगराध्यक्षाचं कमळ दाबलं की खाली पण सगळी कमळं दाबत जातील. अन्यथा जर काही आपण चुकीचा गैरसमज केला तर वरती जर काही वेगळा दाबत गेले तर खाली पण तशीच बटणं दाबण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आज पण चांगल्या चांगल्या आपण जेव्हा प्रचाराला घरामध्ये जातो तेव्हा लोक अजून पण मशीनची संभ्रम अवस्था आहे. मतदान कसं करायचं हे लोकांना अजून माहिती नाहीये. सगळे लोक शंकेने आहेत की बाबा कसं खऱ्या अर्थानं मतदान करायचं, किती बटणं दाबायची. कधी कधी कोणाला वाटतं की कमळाचं बटन एकदाच 3 वेळा दाबायचं.
त्याच्यामुळे हे पण सांगा की 3 वेगवेगळ्या ठिकाणी कमळाची बटन दाबायची आहे. तुम्ही 2 बटन दाबायला सांगितले ना, तर पहिलं एक बटन दाबतील आणि खालचं दाबतील, दुसरं मात्र तसंच राहील. त्याच्यामुळे कोणी पण चूक नका करू, कारण तुम्हा आम्हाला प्रॅक्टिस झालेली आहे सगळ्यांना की कसं मतदान होणार आहे. पण ज्याच्या घरात आपण जातो त्याच्या घरात एकाच दुसऱ्या टायमाला फक्त माहिती आहे की मतदान कसं करायचं. त्याच्यामुळे कुठेही चुकी किंवा व्यवस्थितपणे लोकांना समजेल असं, कारण सुशिक्षित लोकांना सुद्धा अजून मतदान कसं करायचं हे समजत नाहीये. आज परत नवीन बातमी आली की एकाच ईव्हीएम मशीनवरती या सगळ्या उमेदवारांची नावं असणार आहेत आणि त्याच्यामध्ये प्रत्येक उमेदवाराच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांच्या खाली नोटाचं बटन असणार आहे, त्याच्या खाली अ गटाचं असणार, त्याच्या उमेदवारांच्या खाली परत एक नोटाचं बटन असणार आहे आणि परत ब गटाच्या उमेदवारांच्या खाली परत एक नोटाचं बटन असणार आहे. अशी ही सगळीकडे व्यवस्था आहे. फक्त 20 उमेदवारांपेक्षा जास्त उमेदवार ज्या प्रभागामध्ये असतील तिथेच दुसरी मशीन लागली जाणार आहे, हे लक्षात ठेवा. 20 उमेदवारांपेक्षा जास्त उमेदवारांची संख्या झाली एकूण म्हणजे नगराध्यक्षापासून तर ब गटापर्यंत 20 उमेदवारांपेक्षा जास्त संख्या झाली तरच दुसरी पेटी लागली जाणार नाही. शिंदे साहेब, बरोबर आहे का?
काय बोलतो?
आज परत येतो इकडे.
हा,
आता या ठिकाणी परत एकदा लक्षात ठेवा की ज्या उमेदवारांना सूचना आहे, आमदार किशन कथोरे साहेबांनी माहिती दिली की ज्या प्रभागामध्ये
इंट्रो करायचंय, इंट्रो करायचंय.
तोच आहे ना?
19 पेक्षा जास्त उमेदवार झालेले आहेत त्या प्रभागामध्ये दुसरी पेटी लागली जाणार आहे.
मुख्यमंत्री येणार 27ला. बैठक आणि पक्षप्रवेश होतो झाला की नाही माहित नाही, झाला.
म्हणजे 3 नोटाची बटणं आणि मधला एक एक स्लॉट, म्हणजे 3 ती बटणं, 2 ती 3 आणि 2 5 बटणं सोडायची आहेत. म्हणजे 5 बटणं सोडून 15 उमेदवारांपेक्षा जिथे जास्त होतील तिथे आपल्याला दुसरी पेटी लागणार आहे. हे सगळ्यांनी लक्ष ठेवा, फार महत्वाचं आहे.
इंट्रो करून द्या त्याला, इंट्रो करून द्या त्याला.
या सगळ्या सूचना आपण पुन्हा पुन्हा देणार आहोत, परंतु एकच आहे की उद्याची 27 तारखेची सभा, 27 तारखेची सकाळी 10 वाजताची सभा देवेंद्र फडणवीस यांची यशस्वी करण्याकरता तमाम कार्यकर्ता बंधू भगिनींना विनंती आहे आणि सगळ्या उमेदवारांना विनंती आहे, बदलापूर पूर्व आणि बदलापूर पश्चिमेच्या, की आपण ताकदीने आपली ही सभा यशस्वी करायची आहे. एवढंच बोलतो आणि सांगतो. जय हिंद.